पिंके, पिंके, अगं बाई, हे कुठे गेली घर उघडच ठेवून? हा, घर उघडं ठेवूनच गेले गोंधळाला कुठं. येऊ दे आता तिला, चांगलंच बघते. चल बाई, आता दिवस मावळा आहे, आई येईल घरी. मी जर नाही दिसले तर मला मारील आई आता. चला, जातेच मी आता घरी. पिंके, काय विचार करलीस? खेळ की, काय झालं? चल बाई, मी जाते आता घरी. आई आली असेल का माझी, पुन्हा रागवल मला. चल, मी जाते, बस आता. अरे बापरे, आई तर आली. काय खरं नाही, मेले आता. आली का गाव हुंदडून? तुला काय सांगितलं होतं मी, बाहेर खेळायला जायचं नाही म्हणून? हा, मग कशी गेली तू, सांग मला. थांब, बघतेच आता तुला मी. नको आई, मारू, जात नाही आता खेळायला. नको मारू गाय, नको, जात नाही मी आता इथून पुढं. तुला मी सांगितलं होतं घर सोडून बाहेर जायचं नाही, मग तू गेलीच कशी?
अगं नको मारू लेकराला, राहू दे. नको मारू, काय कळते त्याला, नको मारू, राहू दे बरं पारू, मारू नको.
तुम्ही गपची बसावं, मला शिकवायची गरज नाही. बघा तुमची कामं तुम्ही. हा, होय ग, तुला सांगितलं होतं जायचं नाही बाहेर म्हणून, सांग का गेली? अगं आई, संगीत चल म्हणाली खेळायला म्हणून मी गेले होते ग, आता नाही जाणार. संगी शेण खा म्हणते, खातेस का? होय ग, जा खा जा शेण मग. अगं पारू, नको मारू, लहान आहे, तुला काय कळतंय अजून? सोड बरं, मारू नको. उठ पिंके, उठ माय. कसं बाय, तुम्ही जावर तुमचं तुमचं बघा, आमच्यात पडू नका उगं. मी काय करते आणि काय नाही माझ्याकडे लक्ष देत जाऊ नका, तुमचं तुमचं बघा जा. कसं करावं या पारूला आणि काय नाही, राग आला की काहीच कळत नाही बाय. पारू, तुला कसं करावं ग? माझं जसं होईल तसं होईल, माझं मी बघून घेईन.